तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण तुमचा सपोर्ट आपल्याला महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, सांगण्याचे एक कारण, माझा Google AdSense Pin आलेला आहे. आता तो आणायला मी चाललो चिरनेरला पोस्ट ऑफिसला. किती दिवसांनी वाट बघत होतो, तोच दिवस आज आला आहे. आता आपण निघतो Google AdSense Pin आणायला. तर मित्रांनो, आपला मॉनिटाईज चॅनल झालेला आहे. 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर लागतात आणि मी ही स्टेप पूर्ण केले, त्याच्यासाठी व्हेरिफिकेशन झाला आणि आता YouTube करशी आपल्याला आलेला आहे तो Google AdSense Pin. तर तो आता आपण आणणार आहोत पोस्ट ऑफिसशी चिरनेरशी, कारण त्यांचा कॉल आलेला तेव्हा मी होतो कामाला, त्याच्यामुळं आता डायरेक्ट आपल्याला जावं लागेल तो चिरनेरला पोस्ट ऑफिसला. तर मित्राला घेऊन चाललो आता बाईकवर आणि AdSense Pin तुम्हाला दाखवतो. बघितलं असेल पण आपल्याला वेगळीच खुशी झालेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवणं हा माझा कर्तव्य आहे. कारण आपला मॉनिटाईज चॅनल झालेला आहे, 4000 वॉच कंप्लीट झालेला आहे आणि सबस्क्राईब 1000 लागतात, तर माझे 7000 पूर्ण झालेले आहेत तुमच्या सपोर्टमुळे. असाच सपोर्ट राहू द्या आणि नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. असाच सपोर्ट आपला लास्टपर्यंत असू द्या. चला आता निघतो मी बाईकवरून मित्राला घेऊन चिरनेरला चाललो. चला. बघा, आपला मित्र आहे प्रज्वल पाटील, बाईक घेऊन आलेला आहे. आता आम्ही डायरेक्ट चाललो चिरनेरला.
फायनली पोचलो आपण आता पोस्ट ऑफिसजवळ. आता पिन घेऊया. यो बघा, आपल्या नावाचा Google AdSense pin post ऑफिसला आलेला आहे. फायनली घेतलेला आहे पोस्टातून आपण Google AdSense pin. चला आता घरी चाललो. तर फायनली आपला Google AdSense pin आलेला आहे. याच्यासाठी आपल्याला हा व्हेरिफिकेशन करायला लागतं आहे. जेव्हा आपला मॉनिटाईज चॅनल होतो, 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर हे कंप्लीट होतात ना, तेव्हा आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी Google AdSense pin verification करायला लागतं आहे. तेव्हा आपल्याला हा येतो. आणि माझा पूर्ण कंप्लीट स्टेप झालेली आहे. 4000 वॉच टाईम आणि 1000 होऊन 7200च्या वरती गेलेले आहेत सबस्क्रायबर. त्याच्यामुळे आपल्याला हा आलेला आहे. आणि आपल्याला आता पेमेंट पण चालू झालेला आहे. पेमेंट आपला जेव्हा $11 होतात तेव्हा यो Google AdSense pin verification करायला येते. आणि आपला हा स्टेप कम्प्लिटली झालेला आहे. तर आपला सपोर्ट आहे म्हणून तर इथपर्यंत आपण आहो. तुमच्या सपोर्टमुळेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ टाकण्याच्या कल्पना येतात. आणि तुम्ही असाच सपोर्ट केला ना तर अजून आपण व्हिडिओ टाकू. चला तर तुम्हाला दाखवत आहे Google AdSenseचा पिन कसा असतो तो. यो आपण खोललेला आहे Google AdSense pin. 6 आकडे असतं. हे बघा, पूर्ण दाखवून नाही. इथं 6 आकडे, 6 आकडे म्हणजे अंकी बोलतात, म्हणजे आपल्या गावठी भाषेत बोललं तर आकडी बोलतात. 6 अंकी असा नंबर असते आतमध्ये. आपला जसा ATM असतो ना, ATMला नंबर, तसा याच्यामध्ये नंबर असतो. तर बघा, जो होता दिवस तो आज आला आणि बरा वाटते आपल्याला. असाच सपोर्ट करत राहा. मस्त वाटलं आपल्याला Google AdSense pin बघून. तर आपली Google AdSenseची पहिली स्टेप पूर्ण झालेली आहे. तर आता आपल्याला आतुरता आहे ती सिल्वर बटनची, आणि तुमच्या सपोर्टमुळं तो आपल्याला भेटू शकते. तर असाच सपोर्ट करत राहा आणि लवकरात लवकर आपल्याला सिल्वर बटन येऊन दे, हीच अपेक्षा मी करते तुमच्याकडून. आला तर एकदम आनंद जास्त होईल, कारण आत्ताच आपल्याला आलेला आहे तो Google AdSense pin. आत्ताच आनंद इतका झाला आहे, तर सिल्वर बटन आला तर किती आनंद होईल. तर याच्यासाठी लागेल ती तुमची गरज. तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. मस्त वाटलं आपल्याला Google AdSense pin बघून. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.